तू बोल ना, मनाचे उघड बंद दार. मित्रांनो, हे नवीन नाव आहे मनाचे श्लोक या चित्रपटाचे. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता, पण त्याच्या नावावरून वाद निर्माण झाले आणि मग निर्माते, दिग्दर्शक यांनी निर्णय घेऊन काही दिवसांसाठी हा चित्रपट प्रदर्शित न करण्याचं ठरवलं आणि मग सोळा तारखेला नव्या नावाने हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मित्रांनो, कोणी म्हणत असेल नावात काय आहे, त्याला हे आवर्जून सांगा की एका चित्रपटाचं प्रदर्शन रद्द करावं लागलं होतं आणि नवीन नावाने हा चित्रपट पुन्हा प्रदर्शित करण्यात आला होता. सेन्सॉर बोर्ड, कोर्ट यांची परमिशन असून देखील काही सामाजिक संस्थांच्या दबावामुळे या चित्रपटाचं प्रदर्शन थांबवण्यात आलं होतं. माझ्या मते सेन्सॉर बोर्डला जेव्हा चित्रपट दाखवला जातो तेव्हा त्यांच्याबरोबर पॉलिटिक्स आणि अशा सामाजिक संस्थांचे काही अधिकारी या सर्वांना एकत्र घेऊन प्रीमियर दाखवावा, जेणेकरून काही तफावत असेल तर ते त्याच वेळेस निदर्शनास आणून देतील. त्यामुळे निर्माता, दिग्दर्शक यांना होणारा मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागणार नाही. आपल्याला काय वाटते हे कमेंट करून सांगा. चित्रपट पुन्हा प्रदर्शित होतोय तो फक्त त्याच्या नावाच्या झालेल्या वादामुळे, बाकी सर्व स्टोरी सेम असावी असंच मला तरी वाटते, कारण कोणत्याही सीनवर आक्षेप घेतला गेला नव्हता. चित्रपटामधील मनवाचे विचार सर्वांनाच पटतील का? तिचं ते बिनधास्त राहणं, बिनधास्त वागणं हे पचनी पडू शकतं, पण तिचे जे विचार आहेत ते सर्वसामान्य लोकांना आवडतील का? तिचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य मुलींना आवडेल का? त्याचबरोबर वरिष्ठ लोकांना मनवाचं वागणं आवडेल का? तिच्यासारखी मुलगी आपल्या घरची सून करून घेतील का? तिच्यासारखी बायको आत्ताच्या मुलांना आवडेल का? मित्रांनो, तुमचं मत मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तू बोल ना या चित्रपटाला पुनःप्रदर्शित होण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.